गणपती बाप्पा.
मोरया.
नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरावे अब्लिक एक मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा झटका मशीनसाठी राहील. त्यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. त्यानंतर तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. त्यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. त्यानंतर पाचवा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. त्यानंतर सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. त्यानंतर सातवा एक विजेता हा तीन बाय सहा ब्लँकेटसाठी राहील. त्यानंतर आठवा एक विजेता हा स्टूल दोन नग यासाठी राहील आणि नववा एक विजेता हा चौरंग पाटसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरावे अब्लिक एक मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण नऊ ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कुमारी आराध्या सोनकुसरे यांच्या हस्ते. एकदा जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. आजा बेटा,
छान कर.
यहाँ खड़े हो जाओ. अब उसको पूरा मिक्स करो, पूरा मिक्स करो ऐसा पूरा. नहीं नहीं, यहीं देना नहीं है, पूरा मिक्स करो पहले पूरा. आजचा सर्वात पहिला विजेता हा झटका मशीनसाठी राहील. आगे देख के निकालना है अपने को. चिट्ठी आगे देख के निकालने की, उसमें नहीं देखने का.
धनश्री गौरकार, बोधेनगर, चिखलगाव, ते बत्तीस हजार पाचशे एकोणऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत झटका मशीनसाठी. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. पूरा मिक्स करो और आगे देख के निकालना है. हाँ. प्रियांशु सदाफळे, चंद्रपूर, तेहतीस हजार नऊशे सत्तावन्न ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. रवींद्र खंडाळकर, पांढरकवडा घुगुस, बत्तीस हजार पाचशे एकोणीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. वैशाली सुनील परचाके, मांगरुळ, बत्तीस हजार पाचशे चार ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. विद्या पेंदोर, अंबिकानगर, वरोरा, बत्तीस हजार पाचशे अडुसष्ट ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. यानंतर सहावा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सीता उईके, फत्तापूर, तीस हजार एकशे सव्वीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. यानंतर सातवा एक विजेता हा तीन बाय सहा ब्लँकेटसाठी राहील.
कविता राजूरकर, बोरी आमडी, एकतीस हजार पाचशे अठ्ठावन्न ग्राहक क्रमांक आहे. नाव व्यवस्थित दिसत नाही, ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या. हे विजेते आहेत तीन बाय सहा ब्लँकेटसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. यानंतर आठवा एक विजेता हा दोन नग स्टूलसाठी राहील. श्रेयश लांबट, दांडगाव, बत्तीस हजार पाचशे चौवेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन नग स्टूलसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. यानंतर नववा एक विजेता आहे चौरंग पाटसाठी. हा शेवटचा आहे हा. समोर बघून काढायचं. गौतम वैरागळे, रत्नमाला चौक, वरोरा, बत्तीस हजार पाचशे एकाहत्तर ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चौरंग पाटसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. Thank you बेटा. अशा प्रकारे आज दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरावे अब्लिक एक मधील पाचव्या आठवड्यामध्ये एकूण नऊ ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा बुधवारचा आहे, पर्व अकरा अब्लिक एक मधील आहे. रविवारच्या आणि शुक्रवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. चला, धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.